Good morning सगळ्यांना. तर मी मानसेन स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे 27 ऑगस्ट. Finally माझे wait नंतर, एक वर्षाच्या एवढ्या माझ्या इंतजारनंतर माझा बाप्पा आज घरी येणार आहे. माझ्या आणि सगळ्यांच्याच घरी येणार आहे आणि सगळ्यांच्या घरी आज जोरदार अशी तयारी चालू असेल, तशी माझ्याही घरी चालू आहे. सो चला बघा आम्ही काय काय तयारी करतोय ते. पावसाचं वातावरण झालं आहे तर दरवर्षीप्रमाणेच. चला आता आपण खाली जाऊ, काय चालू आहे काय नाही बघू.
Morning mummy. मस्त असे गाणे बिणे लावून आमचं घर आवरायचं काम चालू आहे. अच्छा वाईब्स येत आहे की लवकरच बाप्पा येतोय.
ही माझी आई इथं रांगोळी काढते. मम्मी, तू दरवर्षी एकाच टाईपची रांगोळी का काढते? का ग? तू दरवर्षी एकाच टाईपची रांगोळी का काढते?
आज खूप वेगळी आहे.
<laughs> बघा, तुझी दिवाळी असो दसरा असो, तू नुसती वेल वेल काढून ठेवते.
आजची रांगोळी पण वेगळी आहे, खूपच वेगळी असल्यामुळे.
मल्हार, काय चालू आहे तुझं? हा म्हणतोय बाहेर येऊ दे, त्याला मी बाहेर येऊ देऊ शकत नाही. गबस, हे बघ भांडतोय माझ्याशी.
आणि माझ्या आईने ह्याही वर्षी पानं फुलं वेलं काढलेली आहेत. गाईज, वरण भात, 3 प्रकारच्या भाज्या झाल्यात. आता मोदक बनवायला घेते. अजून तरी निम्मं डेकोरेशन बाकी आहे, ते नाही दाखवणार किती बाकी आहे ते, ते तुम्हाला डायरेक्ट सगळं झाल्यावरच दाखवेल. जाम थकली आहे. किती वाजले? 12 वाजून 7 मिनटं झालेत. सो आता सगळं क्विक क्विक करायचं. चलो, स्वयंपाक वगैरे झाला आहे, आता आहे मेकअप टाईम. हे बघा, असा माझा फायनल लुक झालेला आहे. अशी छान छान प्रकारे मी साडी घातली आहे. कशी दिसते? माझ्यासाठी गणपती म्हणजे दिवाळी आणि दसरा. मी जेवढं दिवाळीला नटत नाही किंवा दसऱ्याला काही करत नाही, तेवढं मी गणपतीत नटते. माझ्यासाठी वर्षभरातला हाच खूप मोठा सण आहे, म्हणून मी हा खूप जोरदार साजरा करते. सो आता माझा भाऊ गेला आहे गणपती आणायला. ऑलमोस्ट सगळं जेवण वगैरे बनवून झालं, प्रसाद वगैरे बनवून झाला आहे, डेकोरेशन पण आटोपलं. काही असेल तर छोटं मोठं ते बघून घेऊ.
आता बस सो एक्सायटेड.
प्रकारे आमचा बाप्पा आलेला आहे.
चलो, आपण आता लवकरच बाप्पाचा फेस रिव्हील करू.
इथे बाप्पा आला म्हणून बाप्पावरनं भाकर तुकडा वाळवून मी टाकला आणि इथे माझा भाऊ आणि मी मस्त बाप्पाचा गजर करत बाप्पाला घरात घेतोय. आणि इथे आमच्या मम्मीने आमच्या घरात घेताना औक्षण केलेलं आहे आणि बाप्पासमोर अशी फुलं टाकतीये. खूप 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 मस्त वाटत होतं. तर हा आहे आमच्या बाप्पाचा फायनल लूक. तर ह्या वर्षी आम्ही स्वामी स्वरूपातला बाप्पा आणला होता. एकदम परफेक्ट स्वामी दिसत होते आणि त्याच्यावर आम्ही बाप्पाला फेटा वगैरे घेतला, कारण मुकुट नव्हता बाप्पाला. आणि बाप्पासोबत हे बघा, आम्ही असे काही फोटोज क्लिक केले. हे आहे बाप्पासाठी ठेवलेला प्रसाद. Wow, yummy. हे फ्रूट्स वगैरे बघा, खूप छान दिसतोय आमचा बाप्पा. हे बघा, आता फेटा काढल्यावर आमचा बाप्पा असा दिसतोय. दिसतोय ना एकदम परफेक्ट स्वामी? एकदम त्यांना बघितल्यावर असं वाटतं की स्वामीच साक्षात बसलेले. मी दरवर्षी नवीन स्वरूपातला बाप्पा आणत असतो. मागच्या वर्षी विष्णू स्वरूपातला होता. त्या बाप्पाला घरात आणल्यावर बाप्पाची पूजा वगैरे केली, बाप्पाची स्थापना केली आणि त्यानंतर आम्ही बाप्पाची आरती करतो आता.
आरती ओ वाळू कावरती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ बिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारू, भारी पडलो आता संकट. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुर सुरवरीश्वर वरदे संयोगी जय देवी. त्रिकोटी कोटी पातक तुझैसे नाही चारी. अचितं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं जानकी नायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. Ganpati bappa Morya, Mangalmurti Morya. 1 2 3 4 गणपतीचा जय जय.
जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. नमो पार्वती पते हर
हर महादेव.
खंडेराव महाराज की जय.
जय. सदानंदाचा
येळकोट येळकोट येळकोट.
बघा,
साठी भोजन. हे आहे फ्रूट्स, हे आहे फरसन, हे चॉकलेट्स, ही आहे थाली, मसाला भेंडी, गवारच्या शेंगा, वरण भात, मिक्स भाजी, भजे, पापड, पोळी, मोदक, लाडू, चकली, मठरी आणि भाकरवडी. So Bappa, let's enjoy your भोग. खूप भूक लागली तुम्हाला? पप्पा बघा इतके हंगरी झालेत, आतापर्यंत भजे बिजे खाऊन झाले, संपून झाले. सो चलो, Finnally माझं सगळं आवरून झालं आहे आणि आता मी थोडा वेळ रेस्ट करणार आहे, हे चेंज वगैरे करून. आणि परत संध्याकाळी आमच्या इथल्या मंडळाचा गणपती पण येणार आहे, सो तोही बघायला जायचं आहे. बापरे, खूप काम निघालं आज दिवसभर. सो चलो बाय, मी आता रेस्ट करते, भेटते तुम्हाला नंतर. मग अशी मी तुम्हाला बोलले की मी आता आराम करतो थोडा. मला वाटलं एखादा एक तास फक्त मी लेटेल वगैरे, पण मला जी झोप लागली ना ती आता मी जवळजवळ 6:30लाच उठली. आता उठली आहे, मस्त चहा घेते. टी टाईम विथ बाप्पा असं म्हणून मी सेलिब्रेट करते माझा टी टाईम हा. मम्मी पप्पा, मम्मी आमच्या दुकानावर, पप्पा पण आता जस्ट गेले आणि माझा भाऊ नेहमीप्रमाणे मंडळ. सो आता मी एकटीच आहे. या चहा घ्यायला. आणि बाहेर एक असं पावसाचं वातावरण झालं, ऑलरेडी पडून गेलं आहे पाऊस, खूप अशी चिक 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 आहे. कशालाच येतोय हा पाऊस. काय झालं ना, काल रात्री खूप लेट आली मी, 11 वाजले होते मला पोहोचायला सिन्नरला. आणि 11 नंतर मग ते आलं, डेकोरेशन केलं. हरतालिकेचा उपवास होता तो पण सोडला 12 नंतर. जवळजवळ 1-1.5 वाजेपर्यंत डेकोरेशनच आमचं असं चालू होतं. मग झोपलो, सकाळी लवकर उठले, ते गणपती येणार होतं म्हणून आवरलं. आवरता करता 3 झाले. एवढं थकली होती ना, त्याच्यामुळे एवढा वेळ जास्त झोपले मी. आता उठली आहे, आता देवाची चहा घेते मस्त पहिले, म्हणजे मला माणसात येईल, मी फ्रेश होईल आणि देवपूजा वगैरे करते. काही चलो, सोनीच्या घरचा बाप्पा बघायला जाऊया आपण. कुठे गेली? बघा, सोनीला भेटायला आलो पण सोनी काय भेटली नाही. आपण सोनीच्या बाप्पाला भेटून जायला. हे बघा,
मस्त डेकोरेशन केले सोनीने इथं. काकू, माय काकूनी मस्त मला मोदक दिले, भजे दिले, काय म्हणतात, आळूच्या वड्या दिल्या. दर्श अशी येत राहते इथं दुपारी, पण मला काही जमलंच नाही कारण मी झोपून गेली होती. आता संध्याकाळी आले तरी बघा माझ्या वाट्याचं राहिलं इथं. नमस्कार काकू, कसं वाटतंय ग गणपती बाप्पा घरी आले तर?
एक नंबर, एकदम प्रसन्न वाटत.
दरवर्षीप्रमाणे. सोनीने मला बोलवलं, सोनी गेली निघून.
ते बाप्पाच्या आगमनाचंच हे करायला.
मला म्हटलं असतं मी पण गेले असते. <laughs> जाऊ द्या आता. हे बघा परत सोनी आले, मी परत सोनीला भेटायला आले. मग असे आपण आलो, <laughs> मग असे आपण आलो तर सोनी काय भेटली नाही, मी परत आले सोनीला भेटायला. कशी सोनाबाई?
एकदम मस्त.
कसं झालं मग ढोल पथक बघून झाला का तुझा?
तमाशा तमाशा झाला.
कोणता तमाशा झाला?
पेट्रोल संपलं. ढोल पथक तर पाहिलंच नाही, पेट्रोल संपलं. तिथून पायी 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 पेट्रोल पंपावर गेलो तर आमचे ढोल वाजले ढोल पथक.
सोनीला कॉमेडी आहे. सोनालीशी गप्पा वगैरे केल्यानंतर मग इथे आरतीला थांबली मी. कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीन पुरे चरणी गागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मूर्ती, दर्शन मात्रे मानस. सो गाईज, अशा प्रकारे माझी गणेश चतुर्थी सेलिब्रेट झालेली आहे. गणेश चतुर्थी म्हणजे पहिला दिवस गणपती बाप्पाचा सेलिब्रेट झालेला आहे. अजून 9 दिवस बाकी आहे. बघू आता काय काय होतं पुढे. So stay tune with me. आणि परत खूप थकली आहे, सो मी झोपते. मी तुम्हाला बोलली होती की मंडळाचा गणपती बघायला जायचं, पण पाऊस चालू होता त्याच्यामुळे मी काही गेली नाही. उद्या जाऊया. सो चलो bye, good night, see you, happy Ganesh Chaturthi to all.